खारघरमध्ये एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीच्या दरम्यान झालेली घटना आहे. अंजुमन मदरसा अरेबिया इस्लामिया कासिमुल उलूम हक्कानी मस्जिद या नावाच्या या संस्थेनं खारघरमध्ये नव्या मुंबईमध्ये हा इस्तेमा भरवण्याच्यासाठी परवानगी मागितली, त्याच्या दरम्यान ही घटना झालेली आहे. अध्यक्ष महोदय, कारण वेळ कमी असल्यामुळे स्पेसिफिक विचारायचं आपण सांगितल्यामुळे की एकतर या संस्थेनं जे पत्र दिलेलं होतं त्याच्या दरम्यान सांगितलं आम्ही तीनशे व्हॉलेंटियर ट्रॅफिक जॅमसाठी लावू, तीनशे व्हॉलेंटियर ट्रॅ पार्किंगसाठी लावू, तीनशे व्हॉलेंटियर क्लिनिंग टीम, तीनशे व्हॉलेंटियर सिक्युरिटी टीम, म्हणजे जवळपास बाराशे लोक आम्ही व्हॉलेंटियर्स त्या ठिकाणी लावणार आहेत असं सांगितलं. या इस्तेमाला पाच पाच पन्नास हजार लोक उपस्थित राहणार सांगितलं, दोन लाखापेक्षा जास्त लोक उपस्थित राहिली. आणि उत्तरामध्ये म्हटलंय आपण मंत्री महोदयांनी की उस पूर्ण झाल्यावर संपल्यावर नाही झाली घटना, त्याच्या आधी झाली, बरोबर आहे, त्याच्या आधी झालेली घटना आहे. मग त्या ठिकाणी जात असताना चौक आहे, त्या उत्सव चौक, त्या उत्सव चौकाच्या जवळ हा प्रकार घडलेला आहे. जेव्हा घटना घडली, रोड क्रॉस केल्यानंतर त्या ठिकाणी झालेली घटना आहे, ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हते. या लोकांनी हे सगळे व्हॉलेंटियर देऊ असं सांगितलं होतं, ना पोलीस होते ना व्हॉलेंटियर होते, यामुळे ही घटना घडली. पोलीस चौकीमध्ये जाऊन त्या शिवकुमार शर्मानं ज्या वेळेला तक्रार द्यायचा प्रयत्न केला त्या ठिकाणी ब्लिडिंग झाल्यामुळं पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये तो दगावलाय. अध्यक्ष महोदय, जर त्या ठिकाणी हे म्हटलेले व्हॉलेंटियर्स असते तर त्या लोकांनी व्हॉलेंटियर आहेत मदत करायला पाहिजे होती. एकही व्यक्ती अशा या ठिकाणी वाद होतोय, मारामारी होते, हाणामारी होते, हेल्मेटनी जीव जाईपर्यंत मारहाण केली जाते, मदत करायला कोणी आलेलं नाही. मग अशा वेळेला या ठिकाणी ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी जर जबाबदारीचं पार पाडलेली नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला नको का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी मागणी आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. दुसरं अध्यक्ष महोदय त्याच्याबरोबर नाही की खारघर सारख्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जातोय, त्याच परिसरामध्ये आता अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणात अनधिकृतरित्या मशिदी उभ्या राहत आहेत. या ठिकाणी हॉटेलमध्ये, बेसमेंटमध्ये या ठिकाणी नमाज पढायच्या साठी ऑफर केल्या जात आहेत, रेल्वेमध्ये स्टिकर लावले जात आहेत, नमाज पढायला या वेगळ्या वेगवेगळ्या सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता या खारघर तळोजा परिसराचं मुंब्रा करण्याचा घाट घातला जातो अध्यक्ष महोदय, आणि म्हणूनच या सगळ्या प्रयत्नाचा हा भाग बनलेला आहे. इथे कायद्याला कुठलंही स्थान नाही अशी स्थिती निर्माण होते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी जर असे प्रकार वारंवार घडणार असतील थांबवण्याची जबाबदारी शासनाची आहे. आणि म्हणूनच या अशा पद्धतीनं या संस्था कुठून इथून मुंबईतून खारघरला जाणार आणि कार्यक्रमाचं आयोजन करणार, यांना भविष्य काळामध्ये असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी परवानगी देता कामा नये.
प्रश्न विचारा प्रशांतजी.
हे जर नियम पाळणार नसतील तर अध्यक्षामध्ये का परवानगी देता? आणि म्हणून या अशा संस्थांना भविष्य काळामध्ये इथं कुठलेच कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी देणार नाही असं शासन निर्णय घेणार आहे का?